नागपूरच्या सदिच्छा कॉलनीतील अनेक घरांमध्ये नाल्याचं पाणी शिरल्यानं रहिवाशांचं नुकसान. नागपूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसानं रस्ते जलमय. मनीषानगर, नरेंद्रनगर, कॉटन मार्केट अंडरपासमध्ये काही वाहनं अडकून. नागपूरच्या बेलतरोडी परिसरात शाळेजवळ साचलं पाणी. नाल्याचं पाणी रस्त्यावर आल्यानं लोकांना गुडघाभर पाण्यातून काढावी लागली वाट. मुसळधार पावसानं नागपूरच्या मानकापूर परिसरात बाबासाहेब आंबेडकर सोसायटीजवळ अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. रात्री अचानक घरात पाणी शिरल्यानं लोकांची तारांबळ. नागपुरात पावसामुळे शाळांना सुट्टी. सरकारी आणि खाजगी कार्यालयाला सुट्टी नसल्यानं कर्तव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी नागपूरकरांची गुडघाभर पाण्यातून धडपड. नागपुरातील बेसा पिपळा परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी. अनेक घरं आणि रिकामे प्लॉट्समध्ये देखील पाणी शिरलं. मोठं नुकसान झाल्याची माहिती. नागपूर भागातील जलमय नागपूर भागातील अनेक रस्ते जलमय. बाजीप्रभू नगर परिसराला रस्त्याचं अक्षरशः नदीचं स्वरूप. नाल्यांची चांगल्या प्रकारे साफसफाई न झाल्याचा परिणाम. नागपुरात धापेवाडा ते पाटण सावंगी राज्य मार्गावरील वाहतूक बंद. चंद्रभागा नदी आणि कोला नदीचं पाणी पुलावर आल्यानं वाहतूक बंद. नागपूर जिल्ह्यात भिवापूर तालुक्यात नक्षी नदीला पूर. पुरामुळे भिवापूरहून हिंगणघाटकडे जाणारा मार्ग बंद. नागपूरजवळ हुडकेश्वर गावात नाल्याला पूर. पुरात काही जण अडकून. नागपूरच्या विमानतळ परिसरातील हेडगेवार चौकात दोन फुटापर्यंत पाणी. विमानतळाच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना फटका. वर्ध्यात लाल नाला प्रकल्पाच्या जलाशयाच्या पातळीत वाढ. जलाशय पातळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लाल नाला धरणाचे दोन दरवाजे उघडले. वर्ध्यात पावसामुळे सरूळ यशोदा नदीला पूर. पुलावरून पाणी वाहत असल्यानं राळेगाव मार्ग बंद. नागपूर महानगरपालिकेचं सीसीटीव्हीद्वारे पाणी साचलेल्या भागांवर लक्ष. काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसानं अनेक भाग जलमय. नागपुरात चोवीस तासात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद. मुसळधार पावसानं अनेक घरांमध्ये पाणी. नागपूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी. मध्यरात्री पडलेल्या पावसामुळे नागपुरातील रामनगर परिसरात अनेक रस्ते जलमय.